नमस्कार. विचारांचा तारा या न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. कारदगा शाळेत खोली बांधकामाचा शुभारंभ. आमदार प्रकाश हुक्केरी यांनी केला 12,50,000 रुपयाचा निधी मंजूर.
ह्या पाया खोदायचा शुभारंभ या ठिकाणी.
कारदगा येथील मराठी शाळा एक आदर्श शाळा म्हणून संबोधली जाते. मात्र या शाळेला विद्यार्थ्यांना बसण्यासाठी खोल्यांची कमतरता असून ही अडचण लक्षात घेऊन माजी मंत्री व आमदार प्रकाश हुक्केरी यांनी आपल्या विशेष प्रयत्नाने एक खोली बांधण्यासाठी 12,50,000 रुपयेचा निधी मंजूर केला असून या निधीतून या खोली बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला.
या ठिकाणी आमच्या अध्यक्ष प्रदीप
प्रारंभी मुख्याध्यापक BS Magdum यांनी स्वागत केले. त्यानंतर ग्रामपंचायत अध्यक्षा
बरोबर या ठिकाणी बाळासाहेब नाडगे.
पद्मा अलंकार यांच्या हस्ते पूजन झाल्यानंतर ग्रामपंचायत उपाध्यक्ष किरण टाकळे, डॉक्टर अभिनंदन मुराबटे, भाऊसाहेब चिंदके, SDMC अध्यक्ष प्रदीप चौगले, सुभाष ठकाने, संजय गावडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून बाळासू नाडगे, महावीर पाटील, अनिकेत खोत, राहुल रत्नाकर आदींच्या हस्ते कुदळ मारून शुभारंभ करण्यात आला.
आज त्यांच्या कामामुळं ज्यांना ह्या भागाच्या लोकांनी त्यांना विकासाचा पुरस्कार दिला, कारण त्यांचं कामच त्या पद्धतीने विकासासारखं आहे.
यावेळी राजू किचडे, डॉक्टर अभिनंदन मुराबटे यांनी मनोगते व्यक्त केली.
म्हणून आमच्या कारदगाच्या गावासाठी त्यांनी पहिल्यांदा एक 12,50,000 खोली दिलेल्या आहेत.
या प्रसंगी स्वाती कांबळे, रशिदा पटेल, पोपट गावडे, तेजस ढेंगे, बंडू गावडे, धुळाप्पा गावडे, जावेद अत्तार, दीपाली चव्हाण, शंकर मातीवडर, दिलीप कांबळे, राजू परीट, जयसिंग कुरणे यांच्यासह शिक्षक, पालक, विद्यार्थी
भविष्यकाळामध्ये आणि एक खोली देतो म्हणून सांगितलेलं आहे. लवकरात लवकर आम्ही ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, SDMचे सदस्य, आम्ही सर्वांनी प्रयत्न करून प्रकाश अण्णांच्याकडे विनंती करून आणि एक खोली ह्या ठिकाणी आम्ही मंजूर करून कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या मार्चच्या आधी किंवा मार्चच्या संपल्यानंतर 100% पुढच्या जूनला शाळा सुरू व्हायच्या आधी आणि एक खोलीची व्यवस्था आम्ही प्रकाश अण्णांच्याकडून 100% करू असं आश्वासन प्रकाश अण्णांनी टर्ममध्ये आणि एक खोली तुम्हाला करून देतो म्हणून सांगितलं आहे.
उपस्थित होते. शेवटी नितीन कुदळे यांनी आभार मानले. धन्यवाद. मित्र हो, आमच्या या विचारांचा तारा चॅनेलला like करून, शेअर करून, सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती.
त्यासाठी कारण SDMC वरच्यावर पाठपुरावा करून त्या लोकांनी प्रकाशनाच्या पाठीमागे काम करून घेतलं. ते SDMC वाल्यांचं सर्वांचंच, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व सदस्य, या शाळेचं मुख्याध्यापकांचं मी सर्वांचं अभिनंदन करतो. आणि विशेष करून हे जे काम करणारे आमचे रामप्पा साहेब कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की चांगल्या पद्धतीने आपण काम करावं. आणि हे खोली झाल्यानंतर या खोलीचं उद्घाटन आदरणीय प्रकाशना हुक्केरे साहेबांनाच आणून या खोलीचं उद्घाटन आपण तुम्ही सर्वांनी करूया, कारण
ह्याच्यामध्ये साधारणतः 150 वर्ष साधारणतः हा मोठा इतिहास आहे. त्या इतिहास उलगडताना पाहताना, कारण आपण या अंगावर खेळलो, त्याला खेळलो, आपण त्या ठिकाणी हसलो, रडलो, सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी केल्या. त्या सगळी आपल्या या सगळ्याच्या मातृशाळेचा.